तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज.
हॅलो.
महाजन साहेब.
बोला साहेब.
उपविभागीय अभियंता लघु पाटबंधारे जिल्हापरिषद उपविभाग सिल्लोड.
हा बोला.
राजू रोजेकर बोलतोय.
हा बोला बोला.
सर, हे जे आपलं कार्यालय आहे पंचायत समितीच्या आवारामध्ये, याचं एक काम आत्ता आत्ता झालं बघा.
हम्म. हम्म.
तुम्ही म्हणे की माझं आमच्या ऑफिसचं काम चालू आहे, नवीन काम झालं, दुरुस्तीचं काम झालं.
हा झालं. हा मग हो ना हो ना.
तर याचं हे छत जे आहे ते काल पडले बघा इथं.
ते काम आपण नाही केलं साहेब, का बांधकाम विभागाकडे, आपल्याकडे काम नाही, बिल्डिंग आपल्याकडे नाही ती आपली बिल्डिंग नाही ना.
बांधकाम विभागानं बी पण काम केलं का?
मग हा, मग आम्ही तर मग आमच्या संडास नाही केलं त्यांनी पूर्ण. आम्ही काय बोललो तुम्हाला आता, आमचं काम पूर्णच आहे, ते चालूच आहे. आम्ही राहायला चालले गेलो, काय करावं.
म्हणजे तुमची संडास बी पूर्ण केली नाही त्यांनी?
संडास त्यांना बाकीची बिल्डिंग वाढून दिली, ती पलीकडचे काम करून दिलं आमच्या ऐवजी काहीतरी दुसरे.
दुसरी कोणती?
बाजूची बिल्डिंग मध्ये कलर वाढून दिली त्यांनी, बाजूची बिल्डिंग होती ना पाणी पुरवठाला, पाणी पुरवठाची.
बाजूची बिल्डिंग कोणती आहे? ही तुमची पाणी पुरवठा आणि तुमची ना?
हो ना, मग दोघांचं काम त्यांनी ते ठेकेदार ते आपल्याकडे नाही, ते टेंडर त्यांनाच माहिती कोणते कोणते काम मंजूर होते, आपल्याला त्याचा काय विषय.
नाही, काटकर साहेबाला मी फोन लावला पाणी पुरवठ्याच्या.
ते आम्हाला आमचं काही त्याला विषयच नाही ना, आमचं ते काम आपल्याकडे नाही.
नाही तर ते म्हणे की ही संपूर्ण बिल्डिंग लागू पाटबंधाऱ्याची आहे म्हणे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हो, बिल्डिंग आमची, पण ते प्रॉपर्टी यांच्या प्रॉपर्टीला आहे ती, बांधकामचे लोक काम करतात, आपल्याकडे नाही ते काहीच विषय त्याचा.
तर मग कधी झालं त्याचं टेंडर, कधी निघलं, काय निघलं?
ते आपल्याकडे काहीच नाही विषय त्याचा, ते पूर्ण बांधकाम विभागाकडे, शाखावार साहेब आणि भोसले साहेब यांच्याकडे होते, आपल्याकडे काहीच नाही त्याचा विषय.
असं आहे. किती दिवस झाले हे काम होऊन?
हो ते आम्हाला अजून आमचं आता मागच्या झाले का, मागच्या मार्च एप्रिलमध्ये
ह्या खिडक्या ज्या आहे, खिडक्या पण तशाच ठेवलेल्या त्यांनी जुन्याच.
ते आता आपण आपल्याला इस्टिमेट, आपला इस्टिमेट संबंध काहीच नाही ना.
नाही का?
इस्टिमेट त्यांच्याकडे आहे पूर्ण, त्यांचे ठेकेदार, त्यांना आपलं फक्त राहायला एवढंच काम होतं. आम्ही अपूर्ण असं चालले गेलो राहायला, आम्ही कशाला बाकीचं आपला जागा ते म्हणून चालू 2 वर्ष मध्ये.
बर बर, असं, thank you.
चालेल.